ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे पंच्याण्णव, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. तयावरी जैत जैत रे जैत म्हणून ध्यानाचे निशाण वाजत, दिसे तन्मयाचे झळकत एकछत्र. पाठी समाधी श्रियेचा अशेखा, आत्मानुभव राज्यसुखा, पट्टाभिषेकु देखा, समरसे जाहला. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन, आता ऐके सांगेन जे करीती एक. तरी दोन्ही पालव वेरी, जैसा तू जैसा एक तंतु अंबरी, तैसा मी वाचुनी चराचरी जाणती ना. आदी ब्रह्मा करुनी शेवटी मशक धरुनी, माझी समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. मग वाड धाकुटे न म्हणती, सजीव निर्जीव नेणती, देखिलिये वस्तू उजीत लुंटिती, मीची म्हणवनी. पंचीकरण व संकल्पना झाल्यावर जैत रे जैत म्हणजे जय जयकार करत ध्यानाची नौबत वाजू लागते व स्वरूप ऐक्याचे एक छत्र झळकताना दिसते. पाठोपाठ समाधीरूपी लक्ष्मीचे जे अशेखा म्हणजे अखंड व संपूर्ण आत्मानुभवरूपी राज्यसुख त्याचा ब्रह्मरूप ऐक्यतेने पट्टाभिषेक झालेला दिसतो. अर्जुना, अष्टांग योगाद्वारे होणारे असे हे माझे भजन पूजन फार गहन आहे. आता कित्येक जण दुसऱ्या प्रकाराने माझे भजन पूजन करतात, तो प्रकार सांगतो, तो लक्षपूर्वक ऐक. तर वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे पालववेरी म्हणजे एका पदरापासून दुसऱ्या पदरापर्यंत एकच तंतू वा सूत असते, त्याप्रमाणे अंबरापासून तो ह्या चराचरी म्हणजे सजीव व निर्जीव सृष्टीमध्ये माझ्या वाचून दुसरे काही नाही ही गोष्ट ते जाणून असतात. आदी ब्रह्मदेवापासून तो अखेर मशक म्हणजे पाण्यावरील सूक्ष्म जीवापर्यंत मध्ये जे जे काही आहे ते ते सर्व माझे स्वरूप आहे हे जाणून मग कोणी वाढ म्हणजे मानाने मोठा वा कोणी लहान असे न म्हणता व सजीव व निर्जीव असा भेद न करता जी जी वस्तू नजरेसमोर येईल ती म्हणजे मीच आहे असे परमात्म स्व मीच आहे म्हणजे परमात्म स्वरूपच आहे असे जाणून उजू म्हणजे सरळ लोटांगण घालतात, म्हणजे नमस्कार करतात. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्य योग्य अयोग्य नेणवे, एकसरे व्यक्ती मात्राचे नावे नमुची आवडे. जैसे उंची उदक पडिले ते तळवटवरी ये उगेले, तैसे नमिजे भूतजात देखिले, ऐसा स्वभावे स्वभावोची तयांचा. का फळलिया तरुची शाखा सहजे भूमीसी उतरे देखा, तैसे जीव मात्रा अशेखा खालावती ते.
अखंड अगर्वता होऊनी असती तयांची विनय हेची संपत्ती. जे जय जय मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. नमिता मानापमान गळाले म्हणून अवचिता मीची जहाले. ऐसे निरंतर मिसळले उपासिती. आपण उत्तमत्वाला पोचलो आहोत याची त्यांना आठवणच नसते आणि पुढ्यात आलेले योग्य आहे की अयोग्य आहे याची जाणीव न ठेवता एकसरे म्हणजे सरसकट व्यक्तिमात्रांच्या नावाने नमन करणेच त्यांना आवडते. ज्याप्रमाणे उंचीवरून पडलेले उदक तळवटवरी म्हणजे तळापाशी उगले म्हणजे आपोआप येते, त्याप्रमाणे पाहिलेल्या भूतजात म्हणजे कोणत्याही प्राण्यास नमन करणे हा त्यांचा स्वभावच होऊन जातो. किंवा फळभाराने लगडलेल्या तरूची शाखा ज्याप्रमाणे सहजच भूमीकडे लवल्यासारखी दिसते, त्याप्रमाणे अशेखा म्हणजे समस्त जीवमात्रांपुढे ते भक्तगण नम्रपणे लवतात. ते अखंड अगर्व म्हणजे निरभिमान होऊन राहिलेले असतात व विनय हीच त्यांची संपत्ती असते. ती संपत्ती देखील ते जय जय भगवंता या मंत्राने माझ्याच ठाई आपल्या सत्मक सत्कर्म रूपाने अर्पण करतात. सर्वांना नमन करता करता त्यांच्या ठाई असलेले मानापमान गळून पडले म्हणून ते अवचिता म्हणजे अनपेक्षितरित्या मद्रूप होऊन राहतात. याप्रमाणे माझ्या स्वरूपात मिसळले असले तरी ते निरंतर माझी उपासना करीत राहतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.